नमस्कार, mrsnashikkar चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. पण ना आज तुम्हाला व्लॉग जरा वेगळा मिळणार आहे बघायला. आज आहे आपलं चॅनलवर म्हणजे सरलास किचनचं रेसिपी शूट. तर आता गोडाचा पदार्थ आणि मस्त असे खुसखुशीत असे शंकरपाळे पहिले करायला घेते. पहिला पदार्थ आपला हा गोडाचा होणार आहे आज, आणि जरा कमी गोड करते मी. तर तुम्ही रेसिपी तशी बघा बघणारच आहात आपल्या चॅनलला म्हणजे सरलास किचनला. तर चला पहिले ना मी आता शंकरपाळे करून घेते. आणि आज खैरनार सरांनी मटण आणायचं ठरवलेलं आहे, तर मग ते मटण आणल्यानंतर मग ते स्वयंपाक होणार आहे. मग त्याआधी म्हटलं शंकरपाळे तरी तळून घेऊ ना. तर चला म्हटलं आता पटकन करून घेते. आता थोडक्यातच सांगते. इथे मी अर्धा किलो मैदा घेतला होता आणि ह्या कपाने मी तीन कप घेतला. कुठल्याही वाटीने घ्या, मेजरमेंट एकच ठेवा. आणि आता ह्याच कपाने अर्धा कप साखर, अर्धा कप तूप आणि अर्धा कप पाणी घेतलेलं आहे. हे सर्व आता गॅसवर उकळायला ठेवायचं, म्हणजे साखर विरघळायची. तुम्ही पिठी साखर टाकून कोमट केलं तरी चालेल, तूप फक्त विरघळलं पाहिजे आणि साखर. तर चला आता याला थोडंसं कोमट होऊ देईल. माझी साखर विरघळायला जरा जास्त वेळ लागला. आणि आता या मळताना थोडी विलायची पावडर, म्हणजे एक चमचा विलायची पावडर, अगदी पावभर असं पाव चमचा म्हणजे चिमूटभर मीठ घातलं. आणि हे तयार केलेलं आपलं पाणी होतं ना साखरेचं, तुपाचं, या मैद्यामध्ये घालून घेतलं. मैद्यामध्ये घातल्यानंतर थोडंसं जमा करत करत आपण पीठ मळायचं आहे. म्हणजे ना याला जास्त जोराने मळू नका, नाहीतर शंकरपाळे ना असे म्हणजे लेअर पदर असलेले होणार नाही. आता हे पीठ ना दहा मिनटं मुरू द्या आणि लगेच लाटायला घ्या. लाटताना शंकरपाळे बघा अशा चौकोनी आकाराचे लाटा आणि तेल चांगलं गरम करायचं आणि गॅस लगेच मंद आचेवर करायचा. मंद आचेवर एक मिनटं असं एक ते दीड मिनटं तळायचे आणि नंतर मिडियम फ्लेमवर मस्त असे शंकरपाळे तळून घ्यायचे. आणि जास्त असा लाल कलर करू नका, कारण शंकरपाळे तळल्यानंतर पण त्याची तळण्याची प्रोसिजर सुरूच असते. बघू शकता अशा पद्धतीने तळून घ्यायचे. आणि थोडी डिटेल रेसिपी पाहिजे असेल तर आपल्या सरलास किचनवर जाऊन नक्की बघा. चॅनल आपलं अजून छोटं आहे, मोठं तुमच्यामुळेच होणार आहे. तर चला मस्त असे शंकरपाळे खुसखुशीत झालेले आहे. गार झाल्यावर मी तुम्हाला बघा मस्त असं तोडून दाखवलं. अगदी दोन बोटात मस्त असं खुसखुशीतपणा त्याचा लगेच लक्षात आला चुरल्या गेल्यामुळे. आणि रेसिपी शूट असल्यामुळे थोडंसं असं पण दाखवावं लागतं, ते पण व्हिडिओ मी शूट केले आणि नंतर मग आवरायला घेतलं आणि हे शंकरपाळे असे दाखवले आणि म्हणजे माझा हा व्हिडिओ संपला. आणि इथे बघा असा सेटअप तयार केलेला होता. मागे बघू शकता तुम्ही कसं केलेलं आहे. दोन बरण्या ठेवल्या, दिवा लावलेला आहे आणि म्हणजे खूप छान स्टुडिओसारखं वाटतं. छोटंसं किचन आहे, छोटासा किचन ओटा आहे, पण त्यात बरोबर होतं. आता खैरनार सरांनी मटण आणलेलं आहे. तुम्हाला मी मगाशीच म्हटली की ते आज मटण आणणार होते, तर ते गेलेले होते बाहेर, तोपर्यंत मग मी शंकरपाळे करून घेतले. म्हणजे आजचं आपली ही रेसिपी पण झाली आणि दिवाळी फराळातला एक पदार्थ पण झाला.
पण तरीही एवढेसे पुरणार नाहीत. मी नाशिकला जाऊन अजून करणारच आहे, तोही व्हिडिओ मी तुम्हाला तसा शेअरच करेल. तर चला, असा सेटअप झालेला होता, छान असं रे रेसिपीचं शूट पण झालेलं आहे. आता मग मटण शिजत घालते. पण ना साडीवर मला ना काम पण सुचत नव्हतं. इथे गरम पण खूप होतं, थोडंसं वेळ जर झाली ना, आता अकरा वाजले होते, त्याच्यामुळे म्हटलं मग नको, आता मी ना ड्रेस घालून घेतला आणि आता भाजी करायला घेतली, मसाला वगैरे वाटला. डायरेक्टच आता मी शिजत घालेल. म्हणजे पिवळ्या मसाल्याचं करते, मागच्या व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल, ते करते आणि नंतर संध्याकाळी मसाल्याचं करते. दोघं वेळेस <laughs> म्हणजे करून घेते, म्हणजे जेवढं अर्धा करून घेते ना अर्धा ना फ्रीजमध्ये ठेवून देते. म्हणजे मग कसं संध्याकाळचं पण स्वयंपाक होऊन जातो. म्हणजे शिजवलेलं असलं ना तर मग पटकन होतं. संध्याकाळी मसाल्याचं, आता लाल मसाल्याचा फक्त लाल तिखट, कोथिंबीर, लसूण, एक कांदा असं दळलेलं आहे. आता तेल मस्त तापलं, थोडं जिरं घातलं आणि हा मसाला घातला. मसाला म्हणजे काळा मसाला नाही, लाल मसाला घातला. आता लाल मसाल्यात छान शिजवलं ना प्रत्येक पीसला पण चांगली चव येते. नंतर वरून थोडीशी हळद, धने जिरे पूड घातलं आणि नंतर आपलं चिकन घातलं. चिकन मस्त असं त्यात परतू दिलं आणि म्हणजे थोडं शिजू दिलं, पाच एक मिनटं चांगलं मी त्याच्यात होऊ दिलं. आणि मीठ पण मी लगेच घालते, म्हणजे ना प्रत्येकाला चव, मीठ नाही टाकलं तर कुठल्याच गोष्टीला चव चांगली लागत नाही. शिजवताना तुम्ही अशी एखादी डाळ, मठ वगैरे असं जरी कुकरला लावून एखाद शिट्टी घेत असाल ना तर थोडंसं मीठ घालत चला, म्हणजे ना खूप छान चव प्रत्येक दाण्याला येते. आणि जेव्हा आपण भाजी करतो ना त्यावेळेस चव पण छान लागते. फक्त लक्षात असू द्यायचं की सुरुवातीलाही थोडंसं मीठ घातलेलं आहे, नंतर मात्र बेताचं मीठ घाला, म्हणजे तुमच्या अंदाजाने घाला. तर चला आता मस्त शिजत घालते आणि पोळ्या करून घेते. हा माझा रविवारचा व्हिडिओ आहे. कदाचित तुम्हाला वाटेल की कालचा सोमवारचा असेल, तसं नाही. तर मला ना आता गावाला यायची पण म्हणजे नाशिकला यायची तयारी करायची होती. गावाला तर मी आता आहे, पण नाशिकला यायचं आहे दिवाळी करायला, तर ती पण तयारी करायची होती, म्हणून ना एक दिवस मी हा व्हिडिओ लेट टाकलेला आहे आपल्याला. तर चला मस्त असं मटण आता शिजत घातलेलं आहे. पाणी घालते गरम करून आणि झाकण लावून तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या, म्हणजे तुमच्या कुकरच्या अंदाजानुसार. आता छान पोळ्या करायला घेते, कारण ना सकाळी पोळ्या खाल्ल्या जातात बऱ्यापैकी, कधीतरी भाकरी करते, म्हणजे मला मात्र भाकर आवडते त्याच्यामुळे मी करत असते माझ्यापुरती भाकर. तर आता स खैरनार सरांसाठी पोळ्या करते. गबरूचं जेवण झालं होतं, त्याचं जेवण पण दिलं गेलं आणि लगेचच किचन ओटा छोटा जरी असला ना स्वच्छ करून घेतला ना तर काम करायला असा हुरूप येतो, त्यामुळे मी वेळोवेळी ना असं साफ करून घेत असते आणि मग करायला घेते. कारण मग पसारा असला ना तिथले तिथे तिथले तिथे वस्तू किती ठेवणार आणि करणार तरी कसं, तर त्यामुळे मग असं हे केलं ना तर बरं पडतं. आणि आता बघा मी जे मटण आणले ना त्याच्या झाकणात ही पळीट म्हणजे चमचा ठेवून घेतलेला आहे, म्हणजे गॅस पण आपला खराब नाही होत, म्हणजे शेगडी आपली खराब नाही होत. तर आता इथे मी भात घालणार आहे शिजायला. आज जरा पातेल्यातच भात टाकायचा आहे शिजायला.
कारण कुकर आहे टू इन वन. गबरूचा भात झालेला होता आणि तेच झाकण आता या मोठ्या कुकरला लावून घेतलं आणि शिजत घातलं. संध्याकाळी कसं असतं, कोणीतरी जेवायला बोलवलं ना तर मग अर्धं मी काढून ठेवत असते आणि मग संध्याकाळी बाकीचं करतो आम्ही. दुपारी कसं थोडंसंच अगदी लाल मसाल्याचं म्हणजे काढून घेते आणि बाकीचं संध्याकाळी भाजी करते. तर चला आता मटण पण छान झालेलं आहे आणि भात पण झालेला आहे. पोळ्या मात्र केल्या, तो काही व्हिडिओ मी शेअर केला नाही, रोजच करत असते, म्हटलं आजच्या दिवस जाऊ द्या. तर चला पोळ्या पण मस्त झालेल्या आहेत, गरमागरम पोळ्या झालेल्या आहेत मस्त. आता हा रशाला ना थोडंसं मंद आचेवर ना उकळी येऊ देते. उकळल्यावर कसं आहे त्याची चव पण छान उतरेल. म्हणजे हे पिवळ्या रशाचं पाणी आमच्याकडे म्हणतात, तर तेच आम्ही सकाळी खाऊन घेतो आणि संध्याकाळी मात्र मग तुम्ही नेहमी बघतात क कधी कधी कोणाला आम्ही जेवायला बोलवलं तर ते व्हिडिओ मी तुम्हाला शेअर करते. पण आजकाल संध्याकाळचे व्हिडिओ करत नाही, कारण संध्याकाळी खूप घाईघाई होते. आता इथे बघा खैरनार सर जेवणाची वाट बघतायत, तर त्यांना वाढून देते. आज खरं तर त्यांनीच लेट आणलं होतं म्हणूनच उशीर झाला. तर चला आता आम्ही जेवायला बसतो. छान असं गरमागरम जेवण वाढायला घेते. मस्त असं निसर्गाच्या सानिध्यात जेवायला बसलेलो आहोत आणि तुम्हालाही आता
या मंडळी जेवायला.
या जेवायला.
हम्म, मस्त.
खरंच एका दिवशी ना सबस्क्रायबरसाठी ना एक छान अशी मस्त इथे इव्हेंट पार्टी ठेवावी असं मला कधी कधी वाटतं बरं का. तर चला आजचा हा छोटासा व्हिडिओ व्लॉग मी आपल्याला शेअर केला आहे, कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला ना चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.